नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं NiMo YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, आता जे सर्व योजनांचे जे पैसे आहेत ते पैसे DBT मार्फत येणार आहेत. ज्या कोणत्या योजनेचे पैसे आता गव्हर्नमेंट पहिले बँकेच्या खात्यामध्ये टाकत होते, अकाउंट नंबरने टाकत होते, आता मात्र ज्या बँकेला तुमचा आधार लिंक आहे त्याच बँकेला तुमच्या त्या योजनेचे पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, लक्षात घ्या, जसे की योजना जर बघितलं तर तुम्ही जसं आता महिलांचं होते लाडक्या बहीण योजना आहे किंवा निराधार योजना आहे, संजय गांधी योजना आहे किंवा घरकुलांचे आहेत किंवा इतर कोणते जसं महाDBT आहे किंवा कोणते गव्हर्नमेंट स्कीमचे आहेत, स्कॉलरशिप आहे, अशा सर्व योजनांचे पैसे एकाच खात्यात येणार आहेत. म्हणजे ज्या बँकेला आधार लिंक आहे त्याच बँकेला ते पैसे येणार आहेत. मग तुम्ही चेक कसं करायचं की तुमचं कोणत्या बँकेला आधार लिंक आहे आणि कोणत्या बँकेमध्ये तुमचे पैसे येणार आहे. मागे भरपूर महिलांचे प्रॉब्लेम होत होते की कोणत्याच बँकेला आधार लिंक नसल्यामुळे त्यांचे लाडक्या बहिणीचे पैसे येणं बंद झालेले होते किंवा मग लिंक नसल्यामुळे बँकेत पैसे येत नव्हते किंवा लिंक असूनही समजा 2-3 तुमचं अकाउंट असेल तर कोणत्या बँकेला पैसे येतात ते सुद्धा समजत नव्हतं. तर तुम्ही आता समजून घेणार आहात की तुमचं कोणत्या बँकेला आधार लिंक आहे किंवा आधार लिंक कसं करता येईल तुम्हाला, हे सर्व आपण माहिती बघणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदा आले असाल माझ्या यूट्यूब चॅनलवर तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक नक्की करा. जर तुम्हाला काही वाटलं आणि तुमचं जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगू शकता. तर चला तर मित्रांनो, आपण बघूया कशा पद्धतीचं तुम्ही तुमच्या कोणत्या बँकेला आधार लिंक आहे ते आपण चेक करणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही क्रोम ओपन करा किंवा गुगल ओपन करा. गुगल ओपन केल्यानंतर इथे सर्च करा NPCI, npci.org.in असं सर्च करा, लिहा आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर ही वेबसाईट ओपन होईल. तुम्ही लक्षात घ्या, बघा ही वेबसाईट ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची वेबसाईट मिळून जाईल. याच्यामध्ये तुम्ही खाली खाली गेल्यानंतर अशा पद्धतीचं तुम्हाला डेस्कटॉप ओपन होईल. याच्यामध्ये मी तुम्हाला मोबाईलवरच सांगत आहे, तुमच्या प्रत्येकाकडे टचवाला मोबाईल असतो आणि तुम्ही स्वतःच चेक करू शकता. याच्यामध्ये तुम्ही जर बघितले तर इथे पहिलाच ऑप्शन आहे कंझ्युमर. कंझ्युमर ऑप्शन आहे, त्याच्यावर इथे प्लस बटन आहे, या प्लस बटनाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काही ऑप्शन दिसते, त्याच्यामध्ये UPI complete करायचे असेल तर करू शकता किंवा चेक NETC आहे, त्याचं काही आपल्याला काम नाही. सर्वात खाली जर तुम्ही बघाल Bharat Aadhaar seeding enable BASE असं लिहिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करा.
त्याच्यावर क्लिक केल्यानंतर नवीन तुम्हाला डेस्कटॉप असा ओपन होईल. इथे तुम्हाला असं दिसणार, इथे तुम्हाला बाकी काहीच कामाचं नाही, जे तुम्हाला कामाचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला मोबाईलवर असं काही जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही इकडे 3 डॉट्स असते मोबाईलच्या वरती, इथे बघा, इथे 3 डॉट्स आहे, याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर डेस्कटॉप साईट तुम्हाला दिसेल, त्या बॉक्सवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्ही जर लेफ्टला जर बघाल तर वरती इथे 3 रेषा आहेत, इथे 3 रेषा आहेत, या 3 रेषेला तुम्ही क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर असा तुम्हाला इथे ऑप्शन दिसतील. या ऑप्शन तुम्हाला दिसेल होम आहे, आधार सीडिंग आहे, सर्व्हिस status आहे, आधार मॅप status आहे, आधार मॅपिंग हिस्ट्री आहे आणि अकाउंट डिटेल आहे. तुम्ही जर आधार सीडिंग तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही आधार सीडिंगवरून करू शकता आणि status कोणत्या बँकेला तुमचा आधार लिंक आहे ते चेक करायचं असेल तर आधार मॅप status याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर असा तुम्हाला सेटअप ओपन होईल. असं ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला विचारलं आहे इंटर your Aadhaar number. इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्या. माझा आधार नंबर मी टाकून घेतो. तुमचा आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा दिसेल, ते कॅप्चा व्यवस्थित भरून घ्या. चुकला तर घेणार नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित कॅप्चा भरून घ्या. कॅप्चा भरल्यानंतर चेक status याच्यावर क्लिक करा. इथे तुम्हाला दिसत आहे चेक status, याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला असा अलर्ट येऊ शकतो, काही प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याला ओके करा आणि पुन्हा एकदा तुम्ही चेक स्टेटसवर क्लिक करा. जर तुम्हाला याच्यात काही प्रॉब्लेम आला तर त्याला कट करा आणि डबल त्याला ओपन करून पुन्हा तीच प्रोसेस करा. चेक स्टेटसवर चेक केल्यानंतर तुम्हाला OTP येईल. ज्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर OTP येईल. आपण OTP टाकून घेऊ. OTP टाकलेला, OTP टाकल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. खाली सबमिट बटन आहे त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथे सर्व दाखवलेलं आहे, आधार नंबर दाखवलेला आहे, मॅपिंग status तुम्ही बघू शकता, इनेबल फॉर DBT असं लिहून असलं पाहिजे. इथे बघाल इनेबल फॉर DBT असं लिहून असले तरच तुमचं DBT enable आहे, नाहीतर डिसेबल राहील. जर तुमचं लिंक नसेल तर इथे डिसेबल लिहून येईल, जर तुमचा लिंक असेल तर इनेबल लिहून राहील. इनेबल फॉर DBT असं लिहून असणं आवश्यक आहे. कधी अपडेट झालं ते तारीख दिसेल तुम्हाला. खाली जर तुम्ही बघाल इथे सर्वात खाली बँक नेम लिहिलेला आहे आणि त्याच्या साईडलाच तुम्हाला मॅपिंग दिसेल, इंडिया पोस्ट पेमेंट असं लिहिलं आहे. म्हणजे जे DBT झालेलं आहे, जे आधार लिंक आहे ते इंडिया पोस्ट पेमेंट बँकेला आधार लिंक झालेलं आहे. अशा पद्धतीचं तुम्ही पाहू शकता. आता याच बँकेवर जे कोणते तुमचे स्कीम असेल गव्हर्नमेंटचे ते पूर्ण पैसे, जसं घरकुल आहे, घरकुल भरपूर लोकांना आता मंजूर झालेला आहे, किंवा शेतीचे स्कीम असेल ते सर्व पैसे असंच येणार आहे. तर तुमच्याकडे जर नाही आले तर तुमचं इनेबल DBT आहे का नाही, म्हणजे आधार लिंक आहे का नाही, ते तुम्ही तुमचं स्वतःचं तुमच्या मोबाईलवरूनच चेक करू शकता. किंवा तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर माझा व्हॉट्सअप नंबर घेऊन घ्या. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8698648634. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. याच्यावर तुमचा आधार क्रमांक पाठवून तुमचं स्टेटस चेक करू शकता. अशा पद्धतीचं हा अतिशय महत्त्वाची अशी माहिती सांगितली आहे. मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदा आले असाल, पुन्हा एकदा सांगत आहो, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन असे व्हिडिओ मी टाकत राहतो आणि तुम्हाला माहिती नवीन नवीन गव्हर्नमेंटची योजना असेल किंवा कोणती माहिती असेल मी तुम्हाला पाठवत राहतो. आणि या व्हिडिओला प्रत्येकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.